नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
कुरळपमध्ये पावसाळ्यापूर्वी नाले सफाई सुरू. गावाबाहेरील येलूर जाणाऱ्या रोडवरील गटारी जेसीबीच्या सहाय्याने केली मोकळी. कुरळप तालुका वाळवा येथील गावातील नाले सफाई बरोबर गावाबाहेरील गटारी सुद्धा जेसीबीच्या सहाय्याने सरपंच डॉक्टर मदन शेटे यांनी प्रत्यक्ष थांबून स्वच्छ करून घेतली. गावातील सर्व नाल्यातील पाणी गावाबाहेरील ओढ्यात सोडले असल्याने पावसाळ्यामध्ये या गटारीचे पाणी मुख्य रस्त्यावर येत असते. यामुळे नागरिक व प्रवाशांना ये जा करण्यासाठी पाण्यातून मार्ग काढावा लागतो. यासाठी कुरळप ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पावसाळा सुरू होण्यापूर्वीच आज रविवार दिनांक बारा रोजी सकाळपासून सरपंच डॉक्टर मदन शेटे यांच्या देखरेखीखाली गावाबाहेरील गटारींमधील झाडे झुडपे व गाळ काढून गटारी वाहती करण्याचे काम सुरू आहे. ही घाण ओढ्याच्या कडेला टाकण्याचे काम दिवसभर सुरू होते. तर गावाच्या पूर्वेला असणाऱ्या मुख्य ओढ्याची सुद्धा साफसफाई करून ग्रामपंचायतीने या ओढ्यावर ठिकठिकाणी बंधारे बांधून पाण्याची साठवणूक करावी अशी नागरिकांतून मागणी होत आहे.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.